आदाब, जय हिंद. NANDURA EXPRESS NEWS में आप सभी का स्वागत है. देखते रहिए हमारी ताजे खबरें.
नमस्कार, NANDURA EXPRESS NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घरकुल मोदी आवास योजनेचे थकीत हप्ते लाभार्थ्यांना देण्यात यावे. मनसे तालुका उपाध्यक्ष नांदुरा आणि अरुण जगन्नाथ पाटील ग्रामपंचायत सदस्य पाटोळी, गट विकास अधिकारी साहेब पंचायत समिती नांदुरा यांना निवेदन दिनांक 13/9/2024 रोजी देण्यात आले. यावेळी गावातील लाभार्थी व तालुक्यातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोदी आवास योजनेची थकीत हप्ते लाभार्थ्यांना त्वरित मिळण्याबाबत हे निवेदन देण्यात आले. वरील विषयानुसार निवेदन सादर करतो की माझे पाटोळी तालुका नांदुरा येथील 35 लाभार्थ्यांचे मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेले आहे व त्याचा पहिला हप्ता रक्कम रुपये 15,000 रुपये लाभार्थ्यांना मिळालेला आहे. लाभार्थ्यांनी घराची बांधकाम सुरू केलेले आहे, परंतु मागील 2 ते 3 महिन्यापासून या योजनेचे पुढील हप्ते आजपर्यंत मिळाला नाही. त्यामुळे लाभार्थ्यांचे घर बांधकाम थांबलेले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या NANDURA EXPRESS या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. NANDURA EXPRESS NEWSसाठी मुख्य संपादक राजीव शेख.
जय महाराष्ट्र. मी राजेश रामराव पाटील, मनसे तालुका उपाध्यक्ष नांदुरा. पोटोळी येथील असे ग्रामस्थ आहे मोदी आवास योजनेचे. त्यांनी मोदी आवास साहेबांनी योजना जी दिली ती योजना दिली फक्त कागदांवरती. हे बंद लाभार्थी आहेत मोदी आवास योजनेचे, यांचे 15-15 हजार रुपये दिले आहे. यानं घरं पाडलेले आहेत, याचे अजून घराले विटा लागलेले नाही. हे 35 कुटुंब अशी आहेत की याची राहायची व्यवस्था नाही आहे कुठे आणि याचे घरं एकदम जमीनदोस्त झालेले आहे. पावसाळ्यामध्ये यानं पूर्ण पावसाळा डोक्यावरती घेतला. आता थंडीचे दिवस आहे, तर थंडीचे दिवस बी ते म्हणजे थंडी अंगावरती घेतील का असं मोदी साहेबाला आव्हान आहे आमचं. आणि यांची जे थकीत रक्कम आहे, यांचे घरं पाळायला लावलेले आहे, यांना मोदी आवास योजनेमध्ये नंबर लावून दिलेले आहे. यांचे घरं बांधायसाठी मोदी सरकारकडे पैसे नाही आहेत, तर त्यांना लवकरात लवकर आमची या पत्राद्वारे विनंती आहे, 10 दिवसाच्या 15 दिवसाच्या आतमध्ये त्यांना यांच्या हप्त्यांमध्ये पैसे नाही टाकले तर आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन करू. बाकी ग्रामशाखा पोटळीवाले बोलून घेतो, खातखेडवाले इकडून बोला. पोटळीचा काय तुमचं खातखेड आहे तुमचे आहे ना, काही खातखेडचे बी आहे, काही पोटळी नांदुरा तालुक्यातीलच आहे ग्राम, पूर्ण नांदुरा तालुका आहे.
संपूर्ण नांदुरा तालुका.
आणि ते मोदी आवास योजनेचे पैसे पूर्ण एकदम बाकी आहे.
ते लवकरात लवकर देण्यात यावे अशी विनंती आहे, नाहीतर उपोषणाला बसू.